हाय हॅलो नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आज मस्तपैकी असा पाणीपुरीचा बेत आहे. तुम्हाला तर माहितीच नाही ह्याला किती पाणीपुरी खायला आवडते. जर तुम्ही माझे व्हिडिओ हमेशा बघत असाल तर कधी पण बाहेर गेला ना तसं नाही पाणीपुरी खाते म्हणजे खाते, बाकी कुणी खात नाही. स्वप्नीलला असं काही नाही की खायचीच आहे असं नाही, पण बनवल्यानंतर घरी खात होतो. आणि सचिन आणि मी सुद्धा कधी बाहेर पाणीपुरी खात नाही. आणि तर मी 2 महिने झाले असतील किंवा 3 महिने झाले असतील पाणीपुरी बनवून. तर आज मस्तपैकी रात्रीचं जेवणच म्हणा पाणीपुरी आहे. संध्याकाळच्या 6:30 वाजून गेलेत आणि आता मी वाटाणे वगैरे शिजाय टाकणार आहेत रगडा करण्यासाठी. आणि आमच्या घरची ही सिक्रेट पाणीपुरी आहे. ह्याच्या आधीसुद्धा मी रेसिपी दाखवलेली आहे, जर तुम्ही बघितली नसेल तर काय हरकत नाही, मी आत्तासुद्धा सांगते. आणि तुमच्या घरची सुद्धा ही मस्तपैकी सिक्रेट रेसिपी बनवू शकते पाणीपुरीची. कधीही तुम्हाला बाहेर पाणीपुरी खायला जाण्याची गरज पडणार नाही. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा, आवडल्यानंतर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका.
मी तुला दोन प्रश्न विचारणार आहे, ठीक आहे? त्याच्यामधून जर तुम्ही दोन्ही पण राईट दिले तर मग तुला चॉकलेट भेटेल, नाही तर नाही भेटणार, ठीक आहे का? पहिले क्वेश्चन ऐकायचे, मग नंतर दोन्हीचे आन्सर द्यायचे, ठीक आहे?
वेगवेगळे आहेत ना?
हा, वेगवेगळे. नाही तर तू पहिले एक क्वेश्चन ऐकलं, मग त्याच्यात लगेच आन्सर दे, मग दुसरं तिसरं, ठीक आहे?
बोल.
दोन आंबे, सॉरी, दोन आंबे 2 रुपयाचे आहेत, तर दोन आंबे कितीचे?
2 रुपयाचे.
करेक्ट.
4 रुपयाचे. <laughs> 2 रुपयाचे.
आ
2 रुपयाचे. दोन आंबे 2 रुपयाला ना?
वापिस एकदा ऐक. नाही नाही, वापिस एकदा ऐक.
ऐक.
दोन आंबे 2 रुपयाचे, दोन आंबे कितीचे?
चार.
चार. लॉक करू आन्सर.
अगं 2 आंबे 2 रुपयाचे तर मग बार
अरे थांब ना यार, थांब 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 ना, थांब ना, थांब थांब थांब.
ती आधी दोन आंबे बोलली, नंतर वापस दोन आंबे बोलली.
नाही नाही
दोन आंबे 2 रुपयाचे, दोन आंबे कितीचे?
2 रुपयाचे. चल.
लॉक बघा, फायनल. नंतर आन्सर चेंज नाही करता येणार.
हा हा, चल.
हा, ठीक आहे, ठीक आहे ना? रॉंग आन्सर असं मी का बोलू, राईट आहे.
हा.
ठीक आहे. तर मग आता दुसरा क्वेश्चन. तीन बिल्डिंग आहेत, एकात छोटे मुलं आहेत, एकात बुढे माणसं आहेत आणि एकात वाघ आहेत खूप सारे. तर ॲम्ब्युलन्स कुणा आणि त्याच्यात आग लागली, पूर्ण आग लागली. ॲम्ब्युलन्स कशाची आग पहिले बुजवणार?
ॲम्ब्युलन्स थोडे आग बुजवते. Fire brigade.
Right answer.
चला चॉकलेट.
ठीक आहे, उद्या देते दोन मेलोडी.
दे चॉकलेट.
मेलोडीसाठी द्यायला लागली मला.
मग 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 मी काय बोलले?
प्रश्न विचारतीये.
चॉकलेट बोललं. कोणतं चॉकलेट बोललं ते नाही बोललं. कोणतं चॉकलेट देणार ते नाही बोललं. ठीक आहे, उद्या आणते दोन मेलोडी.
मेलोडी खाओ और खुद जान जाओ.
मेलोडी.
तू लेडी,
तू लेडा.
तू लेडी. तर बघू शकता मग वाटाण्याला किती मस्तपैकी असे मोड आलेत. आणखीन एक दिवस जर ठेवले ना तर खूप चांगले मोड येतील, पण आता ठेवायचे नाहीत, आता पाणीपुरी बनवायची. तर आता वाटाणे स्वच्छ धुवून घेते 2-3 पाण्याने. इथं 4 बटाटे घेतल्यात, तीसुद्धा मी आता स्वच्छ धुवून सालीसोबत ह्याच्यामध्ये टाकणार आहे, पण आधी चांगली धुवून घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवते. तर स्वच्छ वाटाणे धुवून झाल्यात. आता ह्याच्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद टाकायची. वाटाणे जेवढे त्याच्या हिशोबाने टाका आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडंसं कमी टाकलं तरीसुद्धा चालेल, का तर आपल्याला पाणी वगैरे बनवायचंच आहे, खूप जास्त रगडा खरट व्हायला नको. आता थोडंसं असं हलवून घेते आणि कुकरचं झाकण लावून 1 किंवा 2 शिट्ट्या करते. कमी गॅसवर जर केली ना एक शिट्टी तर वास होऊन जाते, तर एक शिट्टी कमी गॅसवर करते, नाहीतर मग एक फास्ट गॅसवर करते आणि 5 मिनटं मग कमी गॅसवर ठेवून देते वाटाणे. तर मस्तपैकी शिजतात. तर तुम्ही तुमच्या कुकरच्या हिशोबानं 1 शिट्ट्या 2 शिट्ट्या जेवढ्या लागतील तेवढं तुम्ही करू शकताय. तर आता झाकण लावते आणि वाटाणे आणि बटाटे दोन्ही व्यवस्थित शिजू देते. तर आता पिऊ आली आणि आता पाणीपुरीची वाट बघायला आली की कधी रगडा शिजेल आणि कधी पाणीपुरी तयार होईल खायला. तर आता इथं चटणी बनवण्यासाठी मी इथं सगळं काही सोलून ठेवलंय. लसूण, अद्रक, मिरच्या हे सगळं सोललंय आता. आणि हे सचिन आणलेलं वल्ला लसूण बघितलं, जास्त मेहनत तर नाही करावं लागत ह्याला सोलायला आणि जास्त वेस्ट पण नाही होत. पण आता खूप जास्त आणलेलं लसूण तर ते पटकन संपणार नाही, त्यासाठी लसणाला ही होईल, भुरा येईल आणि ते खराब होईल. तर त्याच्या आधी म्हणलं आपलं उडवून टाकावं लसूण, आहे की नाही पिऊ?
हां, थांबते नाही नीट निघालं.
किती मस्त आहे बघ, चमकदार एकदम. आता ह्याला स्वच्छ धुवून घेते. कोथिंबीर घेतली मुठभर, अद्रकचे तुकडे घेतले, म्हणजे अद्रक घेतली थोडीशी, मिरच्या घेतल्यात. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकताय. आणि इथं थोडासा लसूण घेतला आणि सगळा <laughs> लसणाचा कचरा आहे साईडला ठेवलाय. तर आता स्वच्छ धुवून घेते आणि एकदम बारीक असं वाटून घेते. स्वच्छ धुवून घेतलंय, थोडंसं पाणी टाकते. थंड पाणी आहे, आत्ताच पाणी आणलं होतं तर ते एकदम थंडगार पाणी आहे. आता मस्तपैकी असं बारीक वाटून घेते. आणि थंड पाणी किंवा बर्फ टाकला नाही ह्याच्यामध्ये तर चटणी एकदम हिरवीगार होणार आहे, कलर बदलत नाही थंड टाकल्यानंतर बर्फ किंवा.
थांब.
तर हे बघू शकता किती मस्त अशी चटणी वाटून झाली. आणि आता ठसका यायला लागला. तर मी ही चटणी गाळणार नाही का तर एकदम बारीक अशी वाटली, त्यासाठी गाळायची गरज नाही. जर तुम्ही व्यवस्थित चटणी नाही वाटली तर याला गाळून घ्यावं लागेल, नाही तर मग त्या मिरच्याच्या बिया वगैरे तोंडात येतील. आता ह्याच्यामध्ये जेवढं पाहिजे तेवढं आपल्याला पाणी ओतायचं आहे. पण एकदा मी मिक्सरचं भांडं विसळून घेते आणि पाणी ओतते.
वाव, ग्रीन ग्रीन मस्त मस्त चटणी म्हणजे पाणी.
हे बघा, तर आणखीन थोडं पाणी. बास बास पिऊ बास, आपल्याकडे गाव जेवण नाहीये. हे बघ बास आता पिऊ, खूप जास्त पाणी ओतलं आता आहे ना. हे बघ आता पिऊला हलवायचं होतं आणि त्याचबरोबर पिऊला सुद्धा व्हिडिओमध्ये यायचं होतं, आहे की नाही पिऊ? नव्हतं
हेच होतं म्हणजे. हा,
मग खोटं बोलते ना, कर बुक्की देऊ.
हे एवढं मस्त पाणी बनलंय.
बास का पाणी का बास का वतायचं पिऊ थोडं आणखीन.
हा, एवढं एवढंच
हां सर आणखीन थोडं थोडं करत आम्ही जरा थोडं थोडं पाणी वाढवायला लागलोय, का तर खाताना कमी पडायला नको.
थांब बस.
किती कलर भारी आला बघितला का? आणि काय होतं, रगडा जर उरला ना तर पाणीपुरी उद्यासुद्धा खातोय.
बस बस बस. हां, एवढा मोठा रगडा बनवला, मस्त पाणी बनलंय.
भारी. तर पिऊ चवीनुसार पाण्यामध्ये मीठ टाकायला लागली. बास पिल्लू, लय खरट होईल. आता हे पाणीपुरी मसाला सगळा सगळा टाक, सगळा टाक.
सगळं टाकायचं.
हां चमच्यात नको घेऊ, असा टाक. पाणीपुरी मसाला टाकला, हे 10 रुपयाचं पॅकेट आहे. आणि ह्याच्या आधी थोडंसंच नाही आणि कशावर तरी टाकून खाल्ला होता मसाला, आणि बाकीचा मी ह्याच्यामध्ये टाकून दिला. आणखीन एक पॅकेट आहे, लागलं कमी पडलं तर मी ह्याच्यात टाकन, नाही तर बस चटणी वगैरे नाही टाकायची पिऊ.
Okay, mix mix.
लिंबू टाकायचं, लिंबू आणि फ्रीजमध्ये जा.
लिंबू कापायची निंजा टेक्निक.
<laughs> बास पिहू बास.
लिंबूचा रस जास्त सॉरी, असं केलं
धुतला का लिंबूला? धुतलं का? आडवं आडवं लिंबू कापायचं असते, उभं नाही. चाकू लागल पिऊ हाताला, मी कापते, मी कापून देते.
नाही नको.
चाकू लागून पिऊले कार आहे. त्यातले बिया नाही जाऊ द्यायच्या बा, बिया अशा करायच्या हाताने.
मग चटणी दे ना. तसं माझे हात स्वच्छच आहेत.
हित हित. हां पिऊला शिकवलं पाणी कसं बनवायचं हे की नाही पिऊ?
हां
आता ती पण टाकून दे. एक बी निघला ना.
हां,
बापरे उडलं सगळं अंगावर.
सर्दी झाली का काय?
नाही.
<laughs> नाकातलं पाणी पडत.
नाही पडत.
हे बघा नेपाळी बाळ,
नेपाळी नाही मी.
नेपाळी बाळ बघितलं ना किती क्यूट आहे. मी पिऊला नेपाळी बोलते आहे ना पिऊ?
हा बस.
बस चला हात धुवा आता चांगले. मी मिक्स करते आता.
नाही नाही नाही. मस्तपैकी पाणीपुरी खाऊ.
एक नंबर असं पाणी झाले.
चट.
पिऊ थोडंसं पिऊन बघणार आहे, मग कळन तुला तिखट झालं की नाही. थोडंसं पिण्याचा ठसका लागेल का वाटी देऊ? वाटी नको, असंच पिच. ते पकड, ते ताट पकड खाली, म्हणजे सांडणार नाही. बरं चल हात पकड. काय झालं?
तिखट झालंय.
तिखट झालं?
नाही मस्त आहे.
त्याच्यामध्ये चाट मसाला टाकायचा, पण चाट मसाला नाही, स्वप्नील दादा आणायला गेला.
टाकायला पाहिजे.
आणल्यावर टाकू, तो पण आपण झाकून ठेवू आता. हे बघा मस्तपैकी हिरवगार एकदम छान असं
असं वाटतं ते कलर ऍड केलाय, पण कलर ऍड नाही केलाय.
कलर नाही केला, बघितलं ना?
हा
ओरिजिनल असं ग्रीन पाणी आहे. का तर ह्याच्यामध्ये थंड पाणी टाकलंय आणि वाटताना सुद्धा ह्याच्यामध्ये एकदम थंडगार पाणी टाकलंय.
नॅचरल.
आत्ता बॉटल भरून आणली स्वप्नीने, पाणी संपलं होतं तर जार भरून आणलं आता आणि त्यातलं थंड पाणी टाकले, त्यासाठी एकदम कलर मस्तपैकी आलेला आहे. आणि शिवाय कधी पण पाणीपुरी बनवते ना तर त्याचं पाणी असंच बनतं हिरवंगार एकदम. तर आता गोड पाणी बनवायला लागलो आम्ही. पातेल्यात पाणी घेतलं, त्याच्यामध्ये साखर टाकली आणि खजूरचं आणि चिंच वगैरे टाकून जर पाणी बनवलं ना तर ते पाणी खात नाहीत पाणीपुरीसोबत. त्यासाठी म्हणलं चालतं, जे खात्यात तेच बनवते, साखराचंच खात्यात, तर साखराचंच पाणी बनवणार आहे. आता पिऊ म्हणली की मीच करणार आहे, तर म्हणलं ठीक आहे तूच कर. तर आता पाण्यामध्ये साखर टाकली, आता ह्याला उकळायला ठेवायचं आपल्याला. चला आता 5-10 मिनिट लागतं त्याला. पिऊ मला म्हणते आणखीन पाण्यामध्ये काय टाकणार आहे, म्हणलं सिक्रेट आहे तुला नाही सांगत. तर म्हणते मी तुझी भाची आहे ना गं, मला सांग ना गं प्लीज. <laughs> म्हणलं ठीक आहे.
सांगायचं असतं, सांगायचं.
म्हणजे आता ती घरी जाऊन पाणीपुरी बनवणार आहे, आहे की नाही? मला बोलवशील का नाही खायला?
बोल तसं सॅटर्डेला मम्मी, संडेला मम्मी बनवणार आहे, I think so. हा.
हो मला बोलवशील?
बोल. खायला फक्त.
बघू आता पिऊ कधी बोलवणार आहे मला ती. तुम्हाला पण नेईल पिऊच्या घरी पाणीपुरी खायला.
Welcome.
आणि पाणीपुरी जिकडं असेल ना, म्हणजे बाहेर जर गेलो ना कधी, तर पिऊ 2 ते 3 प्लेट पाणीपुरी, स्नेहा सुद्धा 2-3 प्लेट पाणीपुरी खाते आणि पिऊ सुद्धा 2-3 प्लेट पाणीपुरी खाते. स्विमिंगला जात होते ना तर दोघी जणी अर्धा तास लावायचे त्या पाणीपुरीच्या गाडीपाशी. एकतर कोणतरी खात असलं की थांबायचं, का तर ह्यांना खूप जास्त असं खायचं असतंय, त्यासाठी थांबायचं. आणि झालं की मग दोघींनी इतक्या वेळात की ती माणूस सुद्धा एका दिवशी म्हणतो मुलींना लयच आवडते वाटते पाणीपुरी, का तर एक प्लेट झाली की दुसरी, दुसरी झाली की तिसरी, एवढी पाणीपुरी खातात आवडीनं दोघी जणी, पिऊ पण आणि स्नेहा पण. आणि स्वप्नीला घरी येऊन सांगतेच नाही की मी आज 2-3 प्लेट पाणीपुरी खाल्ली, ते म्हणतं खा घाणेरड्या हाताची कुणाची पण आणि मला येऊन सांगायचं.
पाणीपुरी मी खाल्ली तर खाईन, नसं नाही खाणार. आता ज्वारीची भाकरी आहे आणि मस्तपैकी अशी बटाट्याचं कालवण आहे जे मी सकाळी बनवलं होतं. एकदम असं झणझणीत तिखट हिरव्या मिरच्या टाकून बनवलं आहे कालवण. हे बघ किती मस्त कालवण आहे. टाक पिऊ थोडंसं प्लेटमध्ये. तू खाशील थोडंसं?
नाही, मी जेवण नाही केलं पाणीपुरी खायसाठी.
अच्छा, जेवण नाही केलं पाणीपुरी खाण्यासाठी.
हां.
बस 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 बस. एकदम मस्तपैकी असं बटाट्याचं कालवण आहे. आता ज्वारीची भाकर बटाट्याचं कालवण खाणार आहे. आता एवढी सगळी बटाट्याची भाजी म्हणा कालवण म्हणा उरलेलं आहे. आता पाणीपुरी असल्यानंतर हे कोणच खाणार नाही, तर आता ह्याला फ्रीजमध्ये ठेवून देते, का आता फेकू वाटणार नाही. आणि कालवण एकदम मस्त असं झालंय. काय होते माहिती आहे, हिरव्या मिरच्याचं कधी पण कालवण केलं ना ते पटकन संपत नाही, आमच्या घरात आवडत नाही कोणाला. तरीसुद्धा आज मी सचिनला डब्यामध्ये तेच दिले, म्हणलं एकदम मस्त असं कालवण झालं, म्हणलं खावा. तर ठीक आहे म्हणलं, आता केलंच तर दे मग. तर म्हणलं ठीक आहे, मग नेलं त्यांनी आज टिफिनला. आणि स्नेहाने थोडंसं खाल्लंय आणि मग दोघांनी काही खाल्लं नाही. मग अंड्याच्या पोळ्या बनवून दिल्या त्यांना, त्या दोघांनी खाल्ल्या. आणि त्यासाठी भाजी भरपूर अशी उरली. मम्मीला फोन केला तर म्हणलं पाणीपुरी बी खायला येईल आणि जेवायला पण येईल. तर ती म्हणली नको आता मी पण जेवण केलं. तर आता ज्वारीची भाकर हे बघा आणि भाजी खाऊन घेते. पिऊन खाल्ली तर ठीक आहे, नाही तर मग मी थोडीशी खाते. पाणीपुरी खाल्ली तर खाईल 2-4, नाही तर मग पाणीपुरी खात नाही.
हे किती चमच टाकायचं?
काढ 2 चमच घे. तर 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले. ह्याच्यामध्ये थंड पाणी मिक्स करून आपल्याला ते गोड पाण्यामध्ये टाकायचं, जेणेकरून थोडंसं घट्ट होईल.
हळूहळू करून.
सगळं टाक गं. एकदा चमच्याने हलव. आज पूर्ण पिऊला पाणीपुरी शिकवली आज, आहे की नाही पिऊ? आम्हाला काय दम निघा नाही गेला. आता पुऱ्याचं पॅकेट खोलून नुसत्या पुऱ्या सुक्या पुऱ्या खायला लागल्याच नाही आणि पिऊ. आता त्यासाठी पिऊ आता कुकरची हवा काढायला लागली. आता हवा जाईपर्यंत सुद्धा दम निघा नाही आता ह्यांना.
मस्त वाटतं.
मस्त वास येते ना.
पाणी माझ्या हे करून घेते.
एक एक वाटाणे काय झाले यातले शिजलेच नाहीत, कच्चेच आहेत, म्हणजे थोडेसे दबतच नाहीत. नाहीत मग वाटाणे व्यवस्थित शिजलेच नाही, थोडेसे कच्चे आहेत, नाहीत मग लेकरांच्या पोटात दुखायचं, त्यासाठी मी परत ठेवलं आहे. आणि पिऊला म्हणलं होतं एक शिट्टी झाली ना की त्याला 5 मिनटं वापस राहू दे म्हणलं, गॅस 5 मिनटं राहू दे, वाफ निघाल्यानंतर म्हणलं खोलू, तर तिने लगेच खोललं बी आणि 5 मिनटं गॅसवर ठेवलं नाही, मनानेच शिट्टी करायला लागली चाकूनवरती उचलू उचलू, तर कच्चेच राहिले. परत एकदा ठेवलं आता गॅसवर ठेवलं आणि त्यात तिला पोळलं पण जरासं.
मला लागलं पण.
थोडंसं मी कलर टाकायला लागले, एकदम असं थोडंसं टाकते आणि व्यवस्थित मिक्स करते.
हे बघा, बास एवढाच मस्तपैकी असं पाणी तयार झालं. आता रगडा शिजतोय तोपर्यंत याला गॅस बंद करते. आता चाट मसाला आणलाय, तर चाट मसाला टाकते थोडासा, एक चमचा भरून, आणि तो पण सुहानाचा चाट म्हणा व्यवस्थित मिक्स करते एकदा. वाटाणे आता व्यवस्थित शिजलेत. थोडीशी मी कोथिंबीर टाकते 1-2 मूठ भरून, आणि आता व्यवस्थित चांगलं मॅश करते. पिऊच्या बोटाला पोळलेलं तिला ऐकायलाच येत नाही सांगितलं तर.
अरे दुखत आता फोड आलाय.
आणि आता दुखायला लागले, हसायला लागली, दुखायला लागले. आता एक बहाणा भेटेल उद्याच्याला, पोळलंय म्हणून मला शाळेत जायचं नाही.
उद्या सुट्टी आहे मला.
हा हे बघा, आता हे चांगला बहाणा भेटला, आता पोळलंय मला.
नाही पण मला उद्या सुट्टी आहे खरंच.
कसली सुट्टी?
आमचं आहे ना ॲन्युअल डे आहे, म्हणून आम्हाला उद्या सुट्टी भेटली आहे रेस्ट करायला.
ओ, रेस्ट करायला सुट्टी बी असते का?
मग आमची शाळा लई चांगली आहे.
सुट्टी देते तुम्हाला.
हं.
तर आता एकदाची पाणीपुरी झाली, आता तिघाला खायला दिली. मी 1-2 खायला, तर आता मी जेवण केलं, माझं पोट भरलंय. मी सकाळी खाईल पण आता नाही खाणार. तर आता हे तिघंजण मस्तपैकी आपली पाणीपुरी खायला लागलेत.
मला लागलेलं.
हा, कोलगेट लावलं पिऊन त्याला, आणि कोलगेट लावून खाणं चालू आहे.
स्मार्टनेस.
दुखायला लागला असेल आता ना पिऊ?
जास्त. मला टपकलं.
पाणी गरम आहे का पोळण?
नाही का, फ्रीजमधून काढलं ना आपण.
ते गोड पाणी.
तेच ना, फ्रीजमधून.
पिसी उद्या पाणीपुरी खायला.
शिळी पाणीपुरी खायला.
हां.
Okay, bye, good night. पप्पी दे मला.
नाश्त्याला बाय.
चला, पिऊ पण घरी गेली आणि हा व्हिडिओ मी इथं संपवते. पाणीपुरी खरंच मस्त झाली, तुम्ही सुद्धा एकदा नक्की करा. पूर्ण व्हिडिओ बघितला असेल, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. आता खूप सारा इकडं तर खूप सारा सगळा पसारा झाला आहे, ती तुम्हाला दाखवते आणि सगळं साफ करते. आता रात्रीची वेळ झाली, पण सचिन आणखीन आलेले नाहीत, तर आल्यानंतर ते वापस खातील. तर असं वाटायला लागले की जाऊ दे, एकदा ते आल्यानंतर खाल्ल्यानंतर साफ करते, नाही तर मग आता साफ करते. तर हे बघा, खाऊन एवढा सगळा पसारा झाला आहे. अर्ध्याने मग वाट्या प्लेट मी नेऊन ठेवल्यात, बाकी सगळं एवढा इथं आहे. तरी मी पातेले वगैरे, रगडा म्हणा, पाणी म्हणा, हे सगळं काही नव्हतं इकडं आणलं. कुकर वगैरे तर सगळं तिथंच ठेवलं होतं, फक्त जेवढं लागतं तेवढंच घेऊन आलतो आता. आणि सगळं पाणी वगैरे सगळं सांडलं आहे खाली, हे बघा.
तर चला मग आता मी हा व्हिडिओ इथं संपवते. तुम्हाला सुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा सुद्धा बिलकुल विसरू नका. ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कोणती रेसिपी बघायची, कसा व्हिडिओ बघायचा ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि पाणीपुरी खरंच मस्त झाली, ते एकदा नक्की ट्राय करा. भेटूया उद्या, चला तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट.